नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 5 ऑगस्ट 2024 रोजी आज आपण पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहोत. पिंपळगाव बसवंतला मार्केट टोमॅटोचं मार्केट चालू झालेलं आहे. आपण बघू शकतो सध्या टोमॅटोला काय बाजारभाव होतोय हे आपण आता जाऊन बघूया मंडीमध्ये. तर मित्रांनो बघा, बऱ्यापैकी माल यायला सुरुवात झालेली आहे.
ती गुलटी खाली करून घे, उद्या टिकून पाय तो सुपर माल होईल.
हा मग असं चला मग.
काय भाव चालू आहे शेट आज? आज काय रेट चालू आहे?
आज 500 रुपये, 600 रुपये चालू आहे ना सरासरी.
चालू आहे का? 500-600 रुपये सरासरी. हा जुना माल आहे तुमचा?
नवा माल आहे.
नवीन आहे का?
ही गोलटी आहे, त्यांची एक नंबर खाल माल खाली झाला.
काय भाव दिला?
561 खाली झाला, 30 कॅरेट खाली झाली, बाकीचे काढून दिले.
हा का, ठीक आहे. सर सरासरी 500-600 रुपयेपर्यंत आजचं मार्केट चालू आहे मित्रांनो, बघू शकता नवीन माल चालू झालेले आहे.
हाँ हाँ, लगा था इंतज मेरे को.
सेट काय चालू आहे आज? सेट काय चालू आहे आजचं मार्केट काय?
आज का पोझिशन 550 से 600.
नवीन मालाला
हा, चांगल्या मालाला 571, 81, 600 पण आहे.
गोल्टी काय भाव चालू आहे?
गोल्टी 200, 250.
काय पुढं काय राहील साधारणतः रेट?
राहील, पोझिशन राहील. आता सध्या पावसामुळे माल नाही ना, माल कमीमुळे पोझिशन चांगली आहे शेतकऱ्यांची.
हां, उठाव चांगला आहे ना मालाला?
उठाव नाही पुढं एवढा खास, पण पोझिशन डाऊन नाही होणार एवढा लवकर.
हां, माल आहे त्या मानाने कमीच आहे ना अजून, कुठं माल एवढं?
कधी पाऊस नाही पडला, 2-3 दिवस सारखा ऊन कधी राहिला तर माल येईल निघून.
हां
मग थोडं खाली होऊ शकतो मार्केट, पण एवढं खाली नाही येणार मार्केट.
हां, जसं माल आवक वाढली थोडंफार आहे.
आवक हा थोडाफार तर फरक पडणार आवक वाढल्यावर, पण एवढा फरक नाही पडणार बाजाराचा.
ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे, चालेल. काय भाव गेली?
म्हणजे ते मागितले गेले नाही.
511 मागितली का? ठीक आहे, चालेल.
माणसं भरून गाडीवर थांबा.
हो ना, काय आता मार्केट आम्ही आताची गाईडलाईन तुम्ही पाहिलं ना मार्केट, त्याच्यात काय बदल?
काय भाव चालू आहे सेट आज? 500 550. ठीक. मित्रांनो, सरासरी जर बघितलं आज 500 ते 550 600 रुपयापर्यंत मार्केट चालू आहे नव्या मालाला. गोल्टी जवळपास 200-250 रुपयापर्यंत गोल्टी चालू आहे. नवीन मालाला बऱ्यापैकी मार्केट. काय भाव मागितलं भाऊ?
अहो 550 लावा, एवढं कमी नका करू. होय 500.
पिंपळगाव मार्केटमध्ये जर बघितलं तर आता संध्याकाळचे 5 वाजले आणि सरासरी जर आवक बघितली तर जवळपास 20 ते 25 गाड्या आहे फक्त, एवढीच आवक आहे.
काय भाव दिली भाऊ? काय भाव दिली? 511. मित्रांनो, अशा प्रकारे आजची आवक आहे, एवढीच आवक आहे. सरासरी 500 पासून ते 600 पर्यंत मार्केट चालू आहे. काय भाव दिले काका?
द्यायची अजून दिले.
मागितले नाही का अजून?
माहिती.
काय भाव मागितले?
400.
400 रुपये. कितवा कुठे आहे?
8वा 9वा पुढे.
हा का? काय काय चालू आहे?
काय चाल? अहो, 550 लावली पलटी नऊ वांदा.
550. नवीन माल आहे का?
550 नाही, माझे मीडियम आहे.
सरासरी काय चालू आहे?
575, 600.
ठीक.
चला. 650.
काय भाव मागितले आज?
काय 5, 550, 5, 6 500.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचं सरासरी मार्केट राहिलं. जवळपास 400 पासून तर 600 रुपयापर्यंत, 575 रुपयापर्यंत सरासरी मार्केट आहे. मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.